महाराष्ट्र केसरीची गदा पृथ्वीराज मोहोळने पटकावली. अंतिम फेरीत महेंद्र गायकवाडला लोळवलं. महाराष्ट्र केसरीची स्पर्धा मानाची गदा कोण पटकावणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली. उपांत्य फेरीत झालेल्या वादानंतर जेतेपदाबाबत बरीच चर्चा रंगली होती. अखेर अंतिम फेरीत पृथ्वीराज मोहोळनं बाजी मारली आणि मानाचा पुरस्कार पटकावला. महाराष्ट्र केसरी स्पर्धेला गोंधळ आणि वादाची किनार लाभली. या स्पर्धेतील उपांत्य फेरीत वाद झाला. कुस्तीपटू शिवराज राक्षे पराभव झाल्याचं घोषित केल्यानं भडकला. त्यानंतर त्याने पंचांना लाथ मारल्याचं सांगितलं जात आहे. पाठ टेकली नसल्याचं सांगत शिवराज राक्षेनं वाद घातला, परंतु पृथ्वीराज मोहोळला विजयी घोषित केलं गेलं आणि अंतिम फेरीत पृथ्वीराज मोहोळ आणि म- महेंद्र गायकवाड यांच्यात सामना रंगला. अंतिम सामन्यात पुण्याचा पृथ्वीराज मोहोळ आणि सोलापूरचा महेंद्र गायकवाड आमनेसामने आले होते.
मॅटवरती घेऊन जात आहेत.
सलग दुसऱ्या वर्षी महेंद्र गायकवाड महाराष्ट्र केसरीच्या अंतिम सामन्यासाठी पात्र ठरला होता.
कुस्ती.
अंतिम सामन्यात पृथ्वीराज मोहोळ हा महेंद्र गायकवाडवर भारी पडला आणि सामना जिंकला. पृथ्वीराज मोहोळ सदुसष्टाव्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा विजेता ठरला.
तर जे आता आमच्या घराण्यानी सगळ्यांनी प्रयत्न केले होते, पण ते कोणी पूर्ण नाही केले, कारण का आमच्या घराण्यावर खूप अन्याय झाला. आमचीच गदा आमच्या तालुक्यात आली, आमच्या गावात आली, माझ्या चुलत्याने धावलेली गदा आहे. तर खूपच आनंद वाटतो.
नमस्कार.